Nashik पश्चिम विधानसभेच्या लोकप्रिय कार्यसम्राट आमदार सीमाताई महेश हिरे यांच्या आमदार विकास निधीतून सातपूर विभागातील प्रभाग क्रमांक दहा मधील राधाकृष्ण नगर परिसरातील श्री रेणुका माता व महाकालेश्वर मंदिर परिसरात तब्बल पन्नास लाख रुपये खर्च करून बांधण्यात आलेल्या भव्य अशा सभामंडपाचा लोकार्पण सोहळा आज दिनांक सहा डिसेंबर रोजी मोठ्या उत्साहात संपन्न झाला. आमदार सीमाताई हिरे, भाजप शहराध्यक्ष सुनील केदार यांच्या हस्ते तसेच अनेक मान्यवरांच्या उपस्थितीत फीत कापून तसेच नामफलकाचे अनावरण करून सभा मंडपाचा लोकार्पण सोहळा संपन्न झाला. याप्रसंगी भाजपाचे सक्रिय सदस्य इंद्रभान सांगळे आणि कलावती सांगळे यांच्या हस्ते प्रमुख मान्यवरांचा शाल पुष्पगुच्छ देऊन यथोचित सत्कार करण्यात आला. तर राधाकृष्ण नगर मित्र मंडळाच्या पदाधिकाऱ्यांच्या हस्ते सर्व उपस्थितांचा सत्कार करण्यात आला. याप्रसंगी आमदार सीमाताई हिरे, माजी नगरसेविका माधुरीताई बोलकर, गणेश बोलकर यांच्यामुळे या सभा मंडपाचे काम झाल्याचं सांगत इंद्रभान सांगळे यांनी आभार व्यक्त केले.
अर्थानं आभार मानावा लागेल, कारण आम्ही ताईंकडे डायरेक्ट गेलेलो नाही. आम्हाला यांच्या रूपानं एक माध्यम आणि एक हक्काचं व्यासपीठ होतं आणि त्या व्यासपीठाच्या माध्यमातून आम्ही तिथे गेलो आणि आमच्या या रेणुका माता महाकालेश्वर मित्रमंडळाच्या विनंतीला मान देऊन या जोडीनं हे काम पूर्णत्वास नेलं, म्हणून खऱ्या अर्थानं या कामाचं श्रेय त्यांना पण जातं. प्रत्येक महिन्याला इथं कार्यक्रम होत असतो आणि ताई आज या ठिकाणी आपल्या या डोमच्या माध्यमातून आम्हाला फार मोठा या ठिकाणी आपल्या या डोमचा या ठिकाणी सप्ताह होत असतो आणि सप्त्याला दरवर्षी मंडपाला एक एक ते सव्वा लाख रुपये आम्हाला त्या मंडपाचा खर्च येतो, स्टेजचा खर्च येतो, परंतु आजपासून हा संपूर्ण खर्च आपल्यामुळे वाचला म्हणून आमचे एक लाख रुपये संपूर्णपणे हे मंडळाचे फायद्यामध्ये ठरलेलं आणि त्या एक लाख रुपयामध्ये येणाऱ्या काळामध्ये आम्ही निश्चितपणे समाज उपयोगी या भागामध्ये निश्चितपणे काम करू आणि असंच प्रेम या भागाच्या विकासासाठी आपण नेहमी देत आलाय, परंतु याही पुढे आपण आमच्यावर असंच प्रेम ठेवाल अशी मंडळाच्या वतीनं मी अपेक्षा करतो. आम्हाला आपण मोलाचं योगदान दिलं, बोलकर असेल, माधुरीताई बोलकर असेल, या जोडीनं खऱ्या अर्थानं या राधाकृष्ण नगरमध्ये रस्त्यांचं काम असेल, पाण्याचा प्रश्न असेल, तो हाताळण्यासाठी यांना नेहमी आम्ही वारंवार सूचना केल्या. त्यांनी त्या कामाचा पाठपुरावा करून निश्चितपणे ते काम मार्गी लावलं. आपल्या सर्वांचे या ठिकाणी आभार आणि अभिनंदन. असंच प्रेम येणाऱ्या काळामध्ये सर्वांनी आमच्यावर ठेवावं असं कळकळीचं आवाहन या ठिकाणी आपल्याला करतो.
सर्वात जास्त विकास कामे आमदार सीमाताई हिरे यांच्या विकास निधीतून आपल्या प्रभागात झाल्याचे सांगत माजी नगरसेविका माधुरी बोलकर यांनी आपले मनोगत व्यक्त केले.
ताईंनी जास्तीत जास्त निधी प्रभाग क्रमांक दहा मध्ये दिलेले. खरंच मी खूप भाग्यवान म्हणते की मला असे आमदार भेटलेले आहेत, असे महेश भाऊ असतील, सीमाताई असतील, परत आमचे अध्यक्ष असतील. खरंच असा आमदार मिळाला म्हणजे आपल्याला भाग्य लागतंय. आज सातपूरमध्ये खूप सारे असे कामं झालेले आहेत. खरंच ताईंच्या माध्यमातून जे काम झाले, आपण जेव्हा मी या ठिकाणी आली होती तर डान्स कॉम्पिटिशन होती, त्या ठिकाणी मी आली. आप्पा मला म्हटले होते तुम्ही सगळ्या ठिकाणी कामं करता, तेव्हा आप्पा शिवसेनेत होते. तेव्हा नाही मग ते आप्पा म्हटले तुम्ही सगळ्या ठिकाणी कामं करता ताई, पण आमच्या मंदिराचं काम केलं नाही. मी आप्पांना म्हटली तुम्ही आम्हाला सोडून गेले, पण तुम्ही आमच्याकडे नक्की येशाल. आप्पा तसंच झालं, तुम्ही आमच्याकडेच आले. तसेच आप्पांनी सांगितलं ताई आमच्या इथं सभामंडपाचं कामं करा, कारण इथं सभामंडप खूप गरजेचं आहे. मी आप्पांना तेव्हा शब्द दिला, आप्पा तुमचा सभामंडप नक्की होईल, आमदार निमित्तच हे काम होतील, की ताईंनी राधाकृष्ण नगरला कामं केलेले नाही म्हणे. मग त्यावेळेस आपण ताईंकडे गेलो, आप्पा आले आणि ताईंनी एका शब्दात म्हणजे चार महिन्यातच हा सभामंडप उभा राहिलेला आहे. खरंच ताईंचे मी मनापासून आभार मानते. येत्या सगळ्यांनी जेही भारतीय जनता पार्टीचे चार उमेदवार देतील त्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहा. आपल्या सीमाताईंच्या माध्यमातून ज्या योजना पार पडतात, खरंच ज्या ज्या योजनांचा लाभ तुम्हाला मिळतो, तुम्ही सगळ्यांनी भारतीय जनता पार्टीच्या मागे खंबीरपणे उभा. परत महापालिकेत भारतीय पार्टीचा कमळ उभा राहायचं आहे आम्हाला, त्यासाठी सगळ्यांनी आम्हाला सगळ्यांनी साथ द्या एवढीच विनंती करते. जय हिंद, जय महाराष्ट्र.
महाराष्ट्रात सर्वाधिक मतदानाचा विक्रम झाला, आता विकास कामाचाही विक्रम आमदार सीमाताई हिरे करणार असल्याचं सांगत शहराध्यक्ष सुनील केदार यांनी कौतुक व्यक्त केले.
महाराष्ट्रामध्ये महिलांमध्ये सर्वाधिक मतांनी निवडून येण्याचा जो मान त्यांना मिळालेला आहे तोच मान कामांचा पण त्या करणार आहे पाच वर्षात, त्याची मला खात्री आहे. सर्वात जास्त विकास कामे जर कुठे झाले असतील मला वाटतंय महाराष्ट्रामध्ये तर ते पश्चिम विधानसभा मतदारसंघात झालेले असं मला वाटतंय. सीमाताई हिरेंचं इतकं चांगलं काम या मतदारसंघात सुरू आहे की वाखाणण्यासारखं काम या मतदारसंघात सुरू आहे. आणि ते एक ना एक भूमिपूजन असतील, उद्घाटन असतील, काही मागण्या असतील, त्या मागण्या पूर्ण करण्याचं छोटं मोठं काम असेल ते करण्याचं काम सीमाताई नेहमी करीत असतात.
नाशिक पश्चिम विधानसभा मतदारसंघात केलेल्या विविध विकास कामांची माहिती देत यापुढेही आम्ही मोठ्या प्रमाणात विकास कामे करणार असल्याचं सांगत आगामी काळात भाजपाच्या उमेदवारांच्या पाठीशी तुमचे आशीर्वाद असू द्या असे आवाहन आमदार सीमाताई हिरे यांनी यावेळी व्यक्त केले.
आज या सभामंडपाचं लोकार्पण अतिशय वेगळ्या पद्धतीने इथे करण्यात आलेलं आहे. आत्ताच आपल्या अध्यक्षांनी सांगितलं की काल आम्ही दत्त मंदिराच्या सभामंडपाचं लोकार्पण इंदिरानगर येथे केलं आणि द-, जवळपास दररोज एका सभामंडपाचं लोकार्पण किंवा भूमिपूजन असे कार्यक्रम सध्या सुरू आहेत. परंतु आज इथे एक विशेष उद्घाटनाच्या निमित्ताने जाणवलं की त्यांनी अतिशय सुंदर असं इथे वारकऱ्यांचं चित्र, त्याचबरोबर पांडुरंग विठ-, विठ्ठल रुक्मिणीचं इथे चित्र आणि खास करून माझाही फोटो पेंट केला आहे, ओटू येऊ नाहीतर नाही येऊ <laughs> असा हा पूर्ण असं त्यांनी हा स्टेज वेगळ्या पद्धतीने त्यांनी तयार केलेला आहे आणि त्यामुळे आजचं उद्घाटन खरोखर वेगळं आहे. आज खरं तर सहा डिसेंबर आहे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा महापरिनिर्वाण दिन आजचा आहे आणि त्यामुळे आपल्या सगळ्यांच्या वतीने मी विनम्र अभिवादन, अ, डॉक्टर बाबासाहेबांना करते. जसं मगाच आपल्याला सांगितलं की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी घटना लिहिली आणि त्यामुळे खरं तर आपण आजचा दिवस पाहू शकतोय. लोकशाही पद्धतीने रा-, देश कसा चालवावा हे केवळ डॉक्टर बाबासाहेबांमुळे आपल्याला कळालं आणि आपला देश हा लोकशाही तत्वावर हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांमुळेच केवळ सुरू आहे. आज या परिसरात काम करत असताना अनेक ठिकाणी सभामंडप बांधले. असा
या लोकार्पण सोहळ्याप्रसंगी आमदार सीमाताई हिरे, भाजप शहराध्यक्ष सुनील केदार, भाजप नेते महेश हिरे, सरचिटणीस रश्मिताई हिरे बेंडाळे, माजी नगरसेविका माधुरीताई बोलकर, हेमलताताई कांडेकर, रेखाताई बेंडकुळी, मायाताई काळे, जान्हवी तांबे, कल्पना पाटोळे, कलावती सांगळे, सविता गायकर, सीता वैष्णव, गणेश बोलकर, इंद्रभान सांगळे, विश्वास नांगरे, भगवान काकड, दिनकर कांडेकर, प्रेम पाटील, समाधान देवरे, किरण पाटोळे, रवींद्र जोशी, बाळासाहेब जाधव, गौरव घोलप, बजरंग शिंदे, संदीप पवार, शिवाजी बंदुरे आदींसह असंख्य भाजपा पदाधिकारी, कार्यकर्ते तसेच सातपूर विभागातील सर्व भाजप इच्छुक उमेदवार मोठ्या संख्येने उपस्थित होते.